हॅलो फ्रेंड्स, तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सॉरीच म्हणेन, कारण खूप दिवसानंतर व्हिडिओ येतोय आणि तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स येतात, ताई तू Dhanashri Cakesवरती व्हिडिओ टाकणं का बंद केलं आहे, तू का टाकत नाही आहे. तर खरं सांगू का, एकतर वेळेचा तर प्रश्न आहेच, पण झालं असं की आता जो तुम्ही व्हिडिओ बघताय तर ते तो व्हिडिओ आजचाच आहे आणि आजच तुम्हाला येतोय. माझा मुलगा जो आहे त्याची एक्झाम झाली आहे, त्यांनी माझा हा मोबाईल तो बघत असतो, त्यावरती काही ना काही यूट्यूब किंवा गेम्स वगैरे, आणि त्याने सगळा जी गॅलरी आहे ती पूर्णच्या पूर्ण गॅलरी क्लिअर केली आणि त्यामध्ये एकही व्हिडिओ शिल्लक राहिला नाही. त्याच्यामुळे माझ्याकडे एकतर पहिलेही व्हिडिओ नाहीत आणि शूट करायलाही वेळ नाही, त्याच्यामुळे खरं तर तुम्हाला एक एवढ्यात व्हिडिओच आला नाही. तर आता असो, हा जो केक आहे हा आहे बटरस्कॉच फ्लेवरचा एक किलोचा आणि केकची प्राईस म्हणाल तर सहाशे ते साडेसहाशे तुम्ही घेऊ शकता. तर आता साडेसहाशे का, तर हे पुढे जाऊन तुम्हाला कळेलच. बटरस्कॉचचं क्रश वापरले, मालाच कंपनीचं मी क्रश वापरत असते. एक किलो केकसाठी साधारणतः चारशे ग्रॅम प्रीमिक्स घ्यायचं आहे. तुम्ही तीनशे साठ, तीनशे सत्तर, तीनशे ऐंशी ग्रॅमसुद्धा घेऊ शकता, कारण थोडासा प्रॉपर केक होतो म्हणजे वजनाने. आणि क्रीम थोडी कमी वापरायची असेल तर प्रीमिक्स चारशे ग्रॅम घ्या, म्हणजे तुमचा वजनही एक किलो झालं पाहिजे आणि व्यवस्थित प्रॉपर सगळं मेंटेन झालं पाहिजे. आता इथे बघत असाल तर पुन्हा एकदा मी दुसरी लेअर ठेवून घेतली आहे. आणि केक जर म्हणाल तर हा टॉल केक आहे, हा मी साडेसहा इंचाच्या टीनमध्ये बेक करून घेतलेला आहे. नसेल तुमच्याकडे साडेसहा इंचाचं टीन तर तुम्ही सहा इंचाच्या दोन टीनमध्ये अर्धा अर्धा किलोचे बनवू शकता आणि एकमेकांच्या वरती अरेंज करू शकता, म्हणजे टॉल केक आपला एक किलोचा तयार होईल. तर आता पुन्हा एकदा बट बटरस्कॉचचं क्रश वापरले, हवं तर तुम्ही नट्स वापरू शकता, पण मी बऱ्याचदा यूज केलं तर कस्टमर मला म्हणतात की ताई ते खूप दाताखाली कचकच वाटते तर ते टाकू नको, म्हणून मग मी कस्टमरला विचारून घेत असते आणि जर कस्टमरने काहीच नाही सांगितलं तर मी नाही वापरत, कारण कस्टमरचा फीडबॅक चांगलाच आला पाहिजे त्याच्यामुळे. तर आता इथे तिसरी आणि शेवटची लेअर ठेवून घेतली आहे. पुन्हा एकदा क्रीम छान अशी लावून घेतलेली आहे आणि क्रमकोट करणार आहे. आता हा पूर्ण क्रमकोट करून मी फ्रीजमधून थोड्या वेळासाठी त्याला सेट करून घेणार आहे आणि मग फायनल फिनिशिंग करायची आहे. सध्या उन्हाळा आहे त्याच्यामुळे फिनिशिंगला थोडासा प्रॉब्लेम येतोय. जर तुम्हाला स्पेशल फिनिशिंग पाहायची असेल किंवा फिनिशिंगविषयी काहीही तुमच्या कमेंट्स असतील तर नक्की सांगा, त्याच्यावरती मी एक स्पेशली व्हिडिओ घेऊन येईल नक्कीच. तर आता ह्याला मी क्रमकोट करते आणि हे प्लेन स्क्रेपर आहे, नसेल तर तुमच्याकडे जे डॅमेज झालेले A T M card, damage म्हणजे बंद झालेले ए टी एम कार्ड जे आहेत ते सुद्धा तुम्ही इथे फिनिशिंगसाठी वापरू शकता, पण छान फिनिशिंग होते यामुळे.
याला ट्रान्सफर केला आहे मी व्हाईट बोर्डवरती किंवा केक बोर्डवरती आणि ह्याला मी छान थोड्या वेळासाठी फ्रीजमधून सेट करून घेणार आहे. आता तुम्ही बघत असाल तर आपला केक सेटही झाला एक तासाभरासाठी. मी इथे ब्ल्यू कलर घेतला आहे. ॲक्च्युली ब्ल्यू कलर का घेतला आहे हे पुढे जाऊन सांगेल. आता बटरस्कॉच आहे म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं असेल की बटरस्कॉच केक होता त्याच्यामुळे इथे येलो कलर लाईट वगैरे वापरायला पाहिजे होता. आता हा केक कुणाचा आहे माहीत नाही, मिस्टरांकडे ऑर्डर आलेली आहे, मुलासाठी आहे की मुलीसाठी हेही माहीत नाही. पण त्यांनी मग असं सांगितलं की माझ्याकडे त्यांनी एक डिझाईन पाठवली आहे, पुढे जाऊन तुम्ही बघालच. आणि या डिझाईनवरती त्यांच्याकडे पिंक कलर होता, पण माझ्याकडे जे बटरफ्लाय होते त्यावरती अरेंज करायचे ते ब्ल्यू होते. मग त्यांचं असं म्हणणं आलं की एक काम करा, लाईट ब्ल्यू कलरचा केक मला बनवून द्या. म्हटलं ठीक आहे. तर छान अशी फिनिशिंग आपण केकला करून घ्यायची. आणि एक किलो केकसाठी साधारणतः एक साडेतीनशे एम एल किंवा तीनशे ग्रॅम क्रीम बस होते. तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम क्रीम सफिशियंट होते एक किलो केक केकसाठी. आता तुम्ही नवीन असाल तर थोडीशी तिथे कमी जास्त होऊन जाईल. जर तुम्हाला आतून कमी वापरायची असेल तर तुमचा तीनशे ग्रॅममध्ये सुद्धा केक होतो, जर तुम्हाला जास्त वरतून डिझायनिंगला क्रीम वापरायची नसेल तर. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ येतोय, मलाही छान वाटतंय. मला खूप वाटतं की तुम्हाला रोज व्हिडिओ द्यावा, पण खरं सांगू का, एकतर उन्हाळी कामं चालू आहेत. तुम्ही माझा व्लॉग चॅनल बघत असाल तर तिकडून जाऊन तुम्हाला समजेलच. आणि उन्हाळी कामं चालू आहेत, शॉपवरतीही साधारणतः एक दहा बारा केक डेलीचे करावेच लागतात. पण मी माझ्या व्लॉग चॅनलमधून बऱ्यापैकी केकच्या डिझाईन्स तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते, जरी इकडे रेग्युलर नसेल तरी. पण शक्यतो आता रेग्युलर करण्याचा खूप विचार आहे. तुम्ही मला खूप छान सपोर्ट केला आत्तापर्यंत आणि इथून पुढेही असाच सपोर्ट करत जा. मीही तुम्हाला छान छान व्हिडिओ, छान छान केकच्या डिझाईन्स देत राहील. तर बघा इथे फिनिशिंग छान करायची. मी एक ओला नॅपकिन करून घेत घेत असते बऱ्याचदा, किंवा सरळ स्क्रेपर जे आहे ते छान स्वच्छ पाण्याने धुवून घेत असते. त्यानंतर काय झालं की मी जेव्हा डिझाईन बघितली तर ते साईडनी जे होतं ते थोडं पूर्ण फिनिशिंग केलेली नव्हती, या पद्धतीनेच वरती होतं. त्याच्यामुळे पुन्हा एकदा त्या पद्धतीने करून घेतलं आणि अलगद स्क्रेपर टच केलं आणि साईडची जी डिझाईन आहे स्क्रेपरची ती तुम्ही बघू शकता. तर त्यानंतर वरच्या साईडनेही तशीच होती सेम, मग तीही मी करून घेतली. फक्त एक कोपरा टच केला आहे आणि अलगदपणे टर्नटेबल फिरवत जायचं आहे. या पद्धतीने जर का आपण केक बनवले तर खूप सोपे जातात आणि डिझाईन सिम्पल आहे पण तितकीच ती सोबर आहे आणि छान दिसत आहे. आता त्यांनी जो जी डिझाईन मला पाठवली होती त्यामध्ये होते व्हाईट बॉल पिंक कलरवरती, पण माझ्याकडे नव्हते. कसं होतं, कस्टमर डिझाईन पाठवतात पण ते मटेरियल माझ्याकडे अवेलेबल असेल असेलच असं नाही, पण मी त्याला लगेच पर्याय शोधते, काही ना काही थोडंसं चेंजेस करून त्यांना ॲटलिस्ट थोडासा बनवून देत असते त्या पद्धतीमध्ये. तर असो, माझ्याकडे जो फोक असतो म्हणजे फोर्क जो येतो आपण त्याने स्प्रिं स्प्रिंकलर्स लावतो, तर तो माझ्याकडे नाही आहे, मी हातानेच लावते. मी आज आत्तापर्यंत घेतलाही नाही, मला फारशी इतकी त्याची गरजही वाटली नाही म्हणून. तर बघा या पद्धतीने छान असे स्प्रिंकलर्स मी लावून घेतलेले आहेत आणि छान केकला आपल्या लुक आला आहे. वरच्याही साईडने थोडेसे लावलेले होते, जो केक मला आला होता डिझाईन त्याच्यावरती. त्यानंतर इथे बटरफ्लाय तुम्ही बघू शकता, ब्ल्यू कलरचे बटरफ्लायज आहेत आणि खूप छान केक तयार होतोय. अगदी सिंपल आहे पण तितकाच तो सोबर आहे. म्हटलं चला ॲटलिस्ट कसाही असो सुंदर असा एक केक मी तुमच्यासाठी शेअर करतच राहील आणि देतच राहील. तर तुम्हीही आत्तापर्यंत जसा सपोर्ट केला तसाच सपोर्ट इथून पुढेही करत राहा. आणि व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये कोणी होम बेकर असेल तर त्यांनाही शेअर करा, म्हणजे त्यांनाही नवनवीन आयडियाज येऊन जातील, कारण असेच खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहेत. त्याचसोबत एक बड्डे टॅगसुद्धा आलं होतं, ते सुद्धा इथे मी लावून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा केक आपला झालेला आहे. तर खूप छान झाला आहे फिनिश. तर रेडी झालेला आहे आणि केक पाहत असाल तर पिंक कलरचा केक होता, मी बनवला आहे ब्ल्यू कलरचा, कारण माझ्याकडे बटरफ्लाय जे होते ते होते ब्ल्यू कलरचे. तर केक कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओमध्ये आपण उद्या भेटूया आणि यापुढे असेच व्हिडिओ येत राहतील. केकची प्राईस साडेसहाशे मी घेतली होती. तर चला.